नमस्कार, Tasty Marathi चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. बघा, आज आपण तांदूळ आणि ज्वारीची ग्लुटन फ्री भाकरी बनवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला गॅसवरती लोखंडाचा आपण तवा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 4 वाट्या आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे आणि परातीमध्ये 2 वाट्या मी पीठ घेतलेलं आहे आणि त्या पिठामध्ये आपल्याला तव्यावरचं उकळलेलं पाणी घालायचं आहे आणि छान प्रकारे पीठ मिक्स करून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पिठाचे गोळे करायचे आहेत आणि परातीमध्येच मी भाकरी तयार करणार आहे. आपली भाकरी तयार झालेली आहे. आपण गरम केलेल्या तव्यावरती ती भाकरी टाकणार आहोत. त्याला एक साईडने पूर्ण पाणी लावणार आहोत आणि आपण भाकरी परतून घ्यायची आहे. परतलेली भाकरी छान आपल्याला एक साईडने भाजायची आहे आणि नंतर पुन्हा परतून आपल्याला छान अशी भाकरी आपल्याला ती भाजायची आहे. अशा प्रकारे आपली भाकरी तयार होते. अशा प्रकारे तुम्ही भाकरी बनवू शकता आणि कोणत्याही भाजीसोबत किंवा चटणीसोबत किंवा भुर्जीसोबत, पिठल्यासोबत, भरिता.